झालं की खाल्लास की तू. व्यायाम प्रकार सूर्य नमस्कार करला.
पहिया पाहिजे
पहिया दिल्याशिवायच आईस्क्रीम the less तू.
दा पहिया तुला.
आपली खातात पहिया तो. <laughs> Ice cream ice cream ice cream आ थाकता थाकताय बघ. ब्रेड पकोडा छान आहे ना. हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर आज काय काय घडतंय हे तुम्हाला मी दाखवते. आज दिवसभरात काय काय गोष्टी घडतात आणि हर्ष काय काय मस्ती करतो हे पण दाखवते. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात आणि vlog शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मंडळी बघा, हर्ष पप्पांनी दूध आणले, ते दूध तापायला ठेवते. आता चहा ठेवलाय आणि ही भाजी घेऊन आले. काकडी आणलेस मला, <laughs> मला आवडतं म्हणून काकडी हे
हो, गुड्ड्याला दे पाहिजे म्हणून गुड्ड्या खायला.
खाणार तू? काकडी पाहिजे तुला?
तू ठेव.
हे केक पाहिजे तुझ्या बाळास. धर धर. वा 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 केक खा, छान आहे. कसा आहे केक?
बस गुड्डू खाली, खाली बसले का?
आणि हे बिनीस आणले, ठेवतो किती
हाय कर, हाय. मला नको ले का तू खायचं.
छान आहे बाबू, केक छान आहे. काय करत बाबू? बाबा आले आले हा आले काय आले रे? छी, काय ते बू करून घेतलेस ना रे? हम्म? बू करून घेतलेस ने हर्षा. बाबा आले काय? बघ बघ वाकून बघ बघ, हे काय लावून घेतलेस? टेटू आला, टेटू काय घेवा आता एवढ्या लेट नाही का मासं नाही रे बाबू. पाच वाजता येणार होतेस म्हणणे पप्पास म्हण.
कामावरती अडकलो मी सांग बाळा, कामावरती अडकलो मी सांग पिल्लू, सांग.
कुठे अडकला म्हणून विचार पप्पास. कुठे अडकला तुम्ही?
या कामावरती होतो आपण.
येत होते जणी.
बाबू बाबू मला जरासं, बाबू मला जरासं, बाबू बाबू मला जरासं.
नाही म्हण. नाही म्हण. बाळा नाही म्हण. बाळा नाही म्हण. चावसाळा बघ.
चावसाळ ना. काय झालं? हा काय झालं? ओ काय झालं? काय पाहिजे? हं? खोकू लागतं की सोनू, खायचं नाही जास्त. खोकू लागतंय. पाहिजे तर देतो थांब, देतो थांब, काढू की थांब. खोकोलीस आहे आणि पाहिजेतच तुला. हा नुसते चिप्स चिप्स पाहिजे म्हणजे याला चिप्स पाहिजेत नुसते. हा किती खायचे ते चिप्स? इकडे कर ग्लास तुझा पोळ्याचा तुझ्या. घे आता, तो देस ते परत नाही आता. आता शंपे हो काय? आता शंपे हो बाबू, शंपे हो आता काय? शंपे हो आता. आता संपले. हा पिलू मागणार तू चिप्स मागणार आणि संपले. हा तेवढंच खायचं, संपवलंच एवढ्यात. अरे देवा माझ्या, मारतो पण तुला ना, बघ तुला खोकला लागताय, खायचं नाही जास्त. हं शानू भात बकरी खायचं लय का? नाही पाहिजे तुला. खोकला लागून दे, खोकला लागून दे तुला, खोकला लागून दे तुला. हा लागू दे खोकला, तशा खोकला लागून दे. कसं खोकला लागताय? कसं खोकला? खोकू कसे लागताय? हा हा सांग, कसा खोकला लागताय? बघ खोकून दाखवू मला. हं खायचं नाही ले का चिप्स? नको. झालं की खाल्लास की तू. ओ बाई सोंड कोवडी ती तशी नको बाई, खोकू लागताय, खायचं नाही. भात मामाम खाते नको बाई लेका. संपलं संपलं बाबू. ह्याच्या हे जुडू आम्ही कुठे गेलो? ह्याच्या कुठे गेलं? ह्याच्या हं ह्याचं कुठे गेलं? कुठे गेलं ह्याचं? कुठे गेलं? असे लावूच चक्र कुठे गेलं ह्याचं? ह्याचं कुठे गेलं? बघ जरासं लावून घे चल.
नको का नाही ते टाकायचं नाही. हे बघ याचे कुठे गेलं बघ. आम्ही गाडीला लावूया, गाडीला लावूया हे. हं गाडीला लावूया आमच्या, हे की नाही? ओ काय करायला ते पडणार आहेस बघ, पडणार आहेस म्हटलं पडतेस. हं ब्रेड पकोडा छान आहे ना,
छान आहे की भारी मिळत रे ते पिरणवाडीत,
भारी मिळत आहे.
एक नंबर आहे. आपलं बेळगाव आहे,
आपलं बेळगाव आहे, बेळगाव.
चंदगड नव्हे तुमचं.
बा खाणार रे.
हर्षा अभ्यास कर, चल बघूया, चल चालू करतो तुझे.
अभ्यास बी करते सर त्या. डान्स बघा, डान्स डान्स बघा, डान्स बघायचा बावग्याचा.
हर्षा हर्षा बघा मस्ती आमचं. हर्षा मस्ती बघा. पडशील बाळा. पप्पू
संध्याकाळची वेळ आहे आणि हर्ष पप्पांनी हे भजी वगैरे घेऊन आलेले, चहा केलेला. हर्षू पण इकडे आमचा खेळायला आहे पप्पासोबत. इकडे बघा बा, फोन लाव जरा.
नाही घ्यायचं, काढायचं नाही त्याशी ते शेल काढून द्या म्हणाले.
काय पाहिजे रे? शेल येतात त्याच्यातले काढूस. हर्ष
नको बाळा, ते नाही काढायचं. शी ते गुड्डू गुड्डू कट्टी कट्टू करू तुझा मी. हो
बघ्या सोड, इकडे कर, इकडे कर सोड.
सोड, मम्मीला दाखव.
बाई माझी बा पप्पाची बी आली सोड.
मी हे काढायचं, चल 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 काढायचं, चल काढायचं, जा
सोंड काढून तुझं भारी आहे ना रे. नाही दिलं की सोंड काढायचं.
असं काढायचं, बेस्ट काढायचं. काढ बाहेर
ही पद्धत भारी आहे बघ थोडी.
काढ
बघूया काय काढलेस, दाखव.
असं बे.
सोन्या हातपाय उतपाय धुवायचे नाहीत.
हर्षू जा पूजा केल्याशी
पूजा केलो आम्ही.
जा
बाण हातपायच थोडी धुस नाही, आम्ही पूजा केलो हातपाय धुवून.
जा कपडे काढता तू, चल हात पाय धुवून कपडे काढता झाले का?
नाही रे बाबू, धुवून नाहीस.
मंडळी बघा, भात खायचं लागतंय म्हणून हर्ष बघा कसा झोपलाय. इकडे बघा, इकडे मी भात घालायला हर्षला. हर्षो मम्मम खात नाही, मम्मम खात नाहीस रे? काय खालेस? पडलेलं खायचे नाही काय पण पडलेलं खायचे नाही. एक आईस्क्रीम दे मला. हां, त्याच्यातलं काढून दे जा. घेऊन ये तुझी गाडी आईस्क्रीमची. आण मला आईस्क्रीम घेऊन ये, गाडीतलं घेऊन ये आईस्क्रीम. आईस्क्रीमची गाडी घेऊन ये, घेऊन ये. ती नव्हे आईस्क्रीमची गाडी, ती आईस्क्रीमची गाडी तुमची तिथे ठेवलाय ती. हां, ती घेऊन या. ये घेऊन या आईस्क्रीमची गाडी.
मला एक द्याव आणखीन.
आणि पप्पाला एक दे आईस्क्रीम. हां, आता गाडी इकडे आणा, माझ्याकडे गाडी घेऊन येवा. हा, मला एक. Thank you. खातो थांब. आम
पैया पाहिजे.
पैया दिल्याशिवायच आईस्क्रीम the less तू.
द्या पैया जरा.
आले बाबा.
हां, खिशातून घ्यावा.
आपली खातात पैया तो. <laughs> पैया खातेश तुम्ही.
टाटा.
टाटा. आता सगळ्यासना देऊन येवा आईस्क्रीम पतपत. येवा येवा देऊन. आमची गाडी आली. टाटा. आईस्क्रीम विकून आले सगळे. येवा येवा इकडे तिकडे घ्या. काय भांड्यात ना घालतेशी काय गाडी आईस्क्रीमची? पप्पाच्या मागणंच जाते का काय गाडी? माझं संप की खाऊन. अजून एक द्यावा मला आता, अजून एक ice cream ice cream ice cream. आ थाकता थाकताय बघ. आम खालो.
मोबाईल की द्यावं की.
बाबा शेख बाबा लई देताय मागोच्या आधीच. बाबास मला थोडं नाही देत. आम खालो. Tata bye bye.
तिकडे तिकली तिकली दोन बाबूस दोन बाबूस.
बागुश the less, बागुश the less ice cream. हा काय
हे धर.
व्यायाम प्रकार सूर्य नमस्कार करला दोघं. अय्या ये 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 बाई तू उडी गुच्या ह्याच्यात आहे. <laughs>